अखंड या विश्वामध्ये स्वतःच्या मुलाला शिक्षा देणारी माता ही पहिली देवी अहिल्याबाई होळकर आहे. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वर्गाहूनही सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांचं राहिलेलं स्वप्न देवी अहिल्याबाई होळकर यांनी पूर्ण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, छत्रपती संभाजीराजांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मुघलांनी अनेक मंदिर आपली पाडली आणि त्या ठिकाणी मस्जिदी बांधल्या गेल्या. तर बांधवांनो, देवी अहिल्याबाई होळकर यांनी हीच मंदिरं परत बांधली, म्हणजे त्यांचा जीर्णोद्धार केला. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक तुम्ही दगडी बांधकाम असलेले विहिरी पाहताल, नदीवर बांधलेले घाट पाहतो आपण दगडी बांधकामात, अनेक छोटी छोटी धरणं पाण्यासाठी बांधली लोकांसाठी. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्ण उद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केला. काशीचा जो घाट बांधलाय त्या घाटाचं दगडी बांधकाम सुद्धा देवी अहिल्याबाई होळकर यांनी केले. परंतु बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये न्याय असावा कसा ह्याचं एक ज्वलंत उदाहरण देवी अहिल्याबाई होळकर यांनी आपल्यासाठी ठेवले. एका गायीसाठी, म्हणजेच एका गायीच्या वासरासाठी देवी अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती. काय आहे तो प्रसंग त्यांच्या जीवनामधला, तो पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला नक्की समजेल की देवी अहिल्याबाई होळकर यांना देवी का म्हणतात. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. तर बांधवांनो, देवी अहिल्याबाई होळकर यांचा मुलगा मालोजी आपल्या राज्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी तो रथात बसला. रथ वाऱ्याच्या वेगानं निघाला पण अचानक राज्याच्या मध्यभागी आल्यानंतर रस्त्यावरती एका गाईचं वासरू, किमान हे वासरू 2 ते 3 महिन्याचं वासरू होतं आणि ते वासरू रस्त्यावरतीच बसलं होतं. मालोजी वाऱ्याच्या वेगानं ते रथ चालवत होते आणि अचानक वासरू समोर दिसल्यामुळे ते त्या ठिकाणी मालोजी ते रथ थांबवू शकले नाही आणि हा रथ वासराच्या अंगावरून गेला आणि वासरू त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलं. त्याच ठिकाणी म्हणजेच आजूबाजूला आई म्हणजेच गाई त्या ठिकाणी उभी होती. त्या गायीनं सगळं दृश्य पाहिलं आणि गाई धावत आली हंबरडा फोडत. आपलं बाळ म्हणजेच वासरू मृत्युमुखी पडल्यालं पाहून त्या गायीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. गाई हंबरडा फोडू लागली. हजारो लोक त्या ठिकाणी जमा झाल्याने सगळं दृश्य पाहिलं आणि हा झालेला प्रकार एका व्यक्तीनं देवी अहिल्याबाई होळकर यांना जाऊन सांगितला. त्याच वेळी त्या ठिकाणी दरबार भरला होता आणि देवी अहिल्याबाई होळकर राजगादीवरती बसल्या होत्या.
गाईच्या वासराच्या अंगावरून रथ घातला ही बातमी देवी अहिल्याबाई होळकर यांच्या कानावरती पोचली. तात्काळ त्या ठिकाणी महाराणी आपल्या आसनावरून उठून उभ्या राहिल्या आणि त्या ठिकाणी तोंडातून शब्द गेला त्यांचा की ज्या व्यक्तीनं ह्या गाईच्या वासराच्या अंगावरून रथ घातलाय त्या व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाईल आणि त्याला अशी शिक्षा दिली जाईल की जसं गाईचं वासरू रस्त्यावरती झोपलं होतं तसंच त्या व्यक्तीला त्या रस्त्यावरती झोपवलं जाईल आणि तोच रथ त्या व्यक्तीच्या अंगावरून घातला जाईल. अहो, हे ऐकून क्षणभर दरबारातील सगळे सरदार पंत कारभारी मंडळी उठून उभी राहिली, आश्चर्याने पाहू लागली. का तर बांधवांनो, त्या ठिकाणी जो रथ वासराच्या अंगावरून घातला आहे तो दुसरा तिसरा कुणी नसून देवी अहिल्याबाई होळकर यांचा मुलगा आहे मालोजी. हे महाराणींना त्या ठिकाणी माहीत नव्हतं, त्यामुळे ही सगळी लोकं आश्चर्यानं पाहू लागली की असा कसा न्याय दिला देवी अहिल्याबाई होळकर यांनी. परंतु तुमच्या मुलानं हा रथ अंगावरून घालवला वासराच्या, हे सांगण्याचं धाडस तात्काळ कोणी करत नव्हतं. आणि त्याच ठिकाणी बांधवांनी एक हुशार व्यक्ती महापराक्रमी त्या ठिकाणी आसनावरून उठली आणि देवी अहिल्याबाई होळकर यांना सांगितलं की राणीसाहेब, वासराच्या अंगावरून घालणारा रथ जी व्यक्ती तो तुमचा मुलगा आहे मालोजी. बांधवांनो, हे शब्द ऐकल्यानंतर कुठलीही जर या महाराष्ट्राच्या देशातील कुठलीही राणी जर असती ना तर तात्काळ हा निर्णय मागं घेतला असता आई म्हणून. परंतु बांधवांनो, क्षणाचाही विलंब न करता आपले गेलेले शब्द आहेत तोंडातून ते खरे आहे म्हणून त्या ठिकाणी देवी अहिल्याबाई होळकरांनी सांगितलं, माझा मुलगा का असाना परंतु न्याय हा सगळ्यांना सारखा. दरबारात पटकन सांगितलं की तो रथ तयार करा परत आणि मालोजींना ज्या ठिकाणी वासराला मारले त्याच ठिकाणी रस्त्यावरती झोपवा. तात्काळ रथ तयार करण्यात आला, महाराणींचा आदेश मानण्यात आला. ज्या ठिकाणी वासराला मारले ना, म्हणजे अंगावरून रथ गेलाय, त्या ठिकाणी बांधवांनो मालोजींना झोपवण्यात आलं. हजारो लोक, प्रजा, लहान थोर मंडळीस हे सगळं दृश्य पाहण्यासाठी उभं होती की आता काय होणार मालोजींचं, कसा अन्याय त्या ठिकाणी दिला जातोय. सगळी लोक पाहण्यासाठी हजारो लोक आणि स्वतः देवी अहिल्याबाई होळकर त्या ठिकाणी उभ्या. सारथी रथावरती बसला, वाऱ्याच्या वेगानं रथ धावत आला आणि मालोजीच्या अंगावरून रथ जाणार क्षणार्धात की त्या ठिकाणी तो रथ त्या सारथ्यानं थांबवला. जवळ आल्यानंतर त्यानं देवी अहिल्याबाई होळकर यांना हात जोडलं आणि सांगितलं की माझ्याच्यानं हे काम होणार नाही. त्या ठिकाणी तो सारथी रथामधून खाली उतरला. कुठलाही सारथी त्या रथावरती बसण्यास तयार होईना की मालोजींच्या अंगावरून रथ घालायचा कसा. पण बांधवांनो, त्या ठिकाणी स्वतः देवी अहिल्याबाई होळकर त्या रथामध्ये बसल्या. विचार करा आपण. आणि तो रथ परत धावत आला आणि अचानक अशी काही घटना घडली की त्या ठिकाणी मालोजींच्या समोर ज्या वासराला मारले त्या वासराची आई म्हणजेच गाई धाडकन त्या ठिकाणी पळत आली आणि रथाला आडवी झाली त्या ठिकाणी. आणि त्या गाईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. स्वतः देवी अहिल्याबाई होळकर रथावर रथ त्या ठिकाणी थांबला बघा समोर.
देवी अहिल्याबाई होळकर यांनी विचारलं, हे कसं काय? त्यावेळेला एक हुशार व्यक्ती त्या ठिकाणी होती, ज्ञानी होती, त्यानं सांगितलं की ही गाई रडते, ती तुम्हाला थांबा म्हणते. का थांबा म्हणते? तर ते गाईचं म्हणणं आहे की स्वतःचं मूल गेल्यानंतर जे दुःख होते ते मला झाले, आणि हे माता तू मला न्याय देण्याचा प्रयत्न केलास या ठिकाणी. त्यामुळं एका मुलाचं दुःख, मूल गेल्यानंतर आईला जे काय दुःख असतं ते मला झाले, त्या वेदना मला झाल्या, त्या वेदना तुला नको, असं त्या ठिकाणी पंतांनी सांगितलं. त्याच वेळी बांधवांनो, देवी अहिल्याबाई होळकर त्या रथातून खाली उतरल्या आणि त्या ठिकाणी ती शिक्षा रद्द करण्यात आली. म्हणजे बांधवांनो विचार करा, सर्व जाती धर्मांना न्याय असावा कसा, हा एक आदर्श या ठिकाणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी आपल्यासाठी ठेवलाय बघा, की एका गायीसाठी स्वतःच्या मुलाला मृत्यूदंड शिक्षा देणारी माता अखंड विश्वामध्ये पहिली म्हणजे देवी अहिल्याबाई होळकर. आणि बांधवांनो, त्याच क्षणापासून सगळा जो समाज, सगळी प्रजा देवी अहिल्याबाई होळकर ही म्हणू लागले त्या ठिकाणी बघा. म्हणजे बांधवांनो विचार करा, अखंड या विश्वामध्ये स्वतःच्या मुलाला शिक्षा देणारी माता ही पहिली देवी अहिल्याबाई होळकर आहे. म्हणून बांधवांनो, या महाराष्ट्राला, देशाला न्याय असावा कसा हे शिकण्यासाठी विचार म्हणजे देवी अहिल्याबाई होळकर यांचे. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळी न्याय व्यवस्था ही भ्रष्टाचारानं पोखरली गेली बघा. या महाराष्ट्राच्या, देशाच्या न्यायव्यवस्थेला देवी अहिल्याबाई होळकरांच्या विचारांची जरूरत आहे. म्हणून बांधवांनो, हा जो प्रसंग आहे हा जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून देवी अहिल्याबाई होळकर यांचा विजय असो अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.